सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 24 ऑक्टोबर 2025. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरची आत्महत्या. महिला डॉक्टरने हातावर पेनाने सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली. फलटण येथील महिला डॉक्टरने सुसाईड नोट लिहित आत्महत्या केली आहे. PSI Gopal Badne यांनी माझ्यावर 4 वेळा बलात्कार केला तर प्रशांत बनकर यांनी मानसिक त्रास दिला असा उल्लेख डॉक्टरने केला आहे. माझ्यावर अन्याय होत आहे, मी आत्महत्या करेन अशी तक्रार डॉक्टरने यापूर्वी आपल्या वरिष्ठांकडे केली होती. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरने तिच्यावर होत असलेल्या हत्याची तक्रार फलटण डीवायएसपीकडे केली होती, पण तक्रारीवर कार्यवाही झाली नाही. वेळीच गुन्हा दाखल केला असता तर आज पीडिता वाचली असती. फलटण सारख्या ठिकाणी शासकीय रुग्णालयात सेवा बजावताना रक्षक समजले जाणारे पोलीसच भक्षक बनतात आणि शेवटी महिला डॉक्टर हातावर आरोपीची लिहून जीव देते. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरची आत्महत्या ही महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था कसा बोजा वाढला आहे याचे निदर्शक आहे. कायद्याचे रक्षक असलेले पोलीस जर भक्षक बनत असतील तर यापेक्षा काय वाईट आहे. या डॉक्टर महिलेने PSI बदनेने 4 वेळा अत्याचार केला, प्रशांत बनकर यांनी मानसिक त्रास दिला असे सुसाईड नोटमध्ये लिहिले आहे. या महिलेला काय त्रास सहन करावा लागला असेल याची कल्पना करवत नाही. सुशिक्षित महिलेला असे पाऊल उचलावं लागत असेल तर सामान्य महिलांची काय परिस्थिती असेल? ज्यांच्याकडून सुरक्षेची हमी मिळाली पाहिजे तेच मारेकरी झाले तर काय करायचे? या नराधमांना फाशी शिक्षा सुनावली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टात हे प्रकरण चालले पाहिजे अशी भावना नागरिक बोलून दाखवत आहेत. फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी कोणताही हस्तक्षेप न होता निष्पक्ष चौकशी करण्यात यावी.
नमस्कार, मी सुषमा राजे घोरपडे, सातारा जिल्हा महिला काँग्रेस जिल्हाध्यक्ष.
सुषमा राजे घोरपडे, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्षा.
आज सातारा जिल्ह्यामध्ये एक खूप थरारक घटना घडली. संपदा मुंडे, फलटण उपजिल्हा रुग्णालय वैद्यकीय अधिकारी ज्या बीडच्या होत्या, त्यांनी स्वतःचं जीवन ह्या प्रशासनाच्या गोष्टींना कंटाळून संपवलेलं आहे. त्यांनी स्वतः आत्महत्या केलेली आहे आणि MBBS असणारी डॉक्टर जर तिला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणारे दुसरे तिसरे कोणी नसून जिल्हा पोलीस प्रशासनातील दोन PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकर हे दोन अधिकारी यांनी तिला ते जीवन संपवण्यासाठी परावृत्त केलेलं आहे. या ठिकाणी तिच्यावर बलात्कार करण्यात आला, तिला मानसिक त्रास देण्यात आला आणि ह्या सगळ्या त्रासाला कंटाळून तिने स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. आज या ठिकाणी त्यांच्या नातेवाईकांशी आमच्या महाराष्ट्र राज्याच्या महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष सन्माननीय संध्याताई सवालके यांचं फोनवरून बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी महाराष्ट्र महिला प्रदेश काँग्रेस आणि सातारा जिल्हा महिला काँग्रेस ठामपणे त्या नातेवाईकांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्धार या ठिकाणी आम्ही केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गेले 2 महिने झालं त्या महिलेनं पोलीसमध्ये तक्रार दिलेली होती, NC नोंदवलेली होती, तरी देखील त्या लोकांनी त्याची कसलीही दखल न घेतल्यामुळं तिला आज स्वतःचं जीवन संपवावं लागलंय. आम्ही सातारा जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीनं आणि संध्याताई सवालके आमच्या नेत्या यांच्या वतीनं संपूर्ण गुन्ह्याची संपूर्ण सखोल चौकशी व्हावी, निपक्ष चौकशी व्हावी. कोणत्याही राजकीय दबावाला या ठिकाणी प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं बळी पडू नये आणि या ठिकाणी त्यांना न्याय मिळावा, कठोरातली कठोर शिक्षा व्हावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर पाहिलं तर सासपडसारखी घटना घडून एक महिना देखील झाला नाही तोपर्यंत फलटणमध्ये या मोठ्या घटना घडतात. तर हे शासन हे हतबल झालेलं आहे. यांना राज्य चालवता येत नाही, यांना महिलांची सुरक्षेचं काही पडलेलं नाही, महिलांचे अत्याचार वारंवार वाढत चाललेले आहेत. तर हे शासन झोपा काढतंय का? आम्ही गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना जाब विचारतो या ठिकाणी, जर ह्याच घटना तुमच्या घरातल्या कुटुंबाच्या बाबतीत घडल्या तर तुमचं काय कृती असेल ती कृती तुम्ही या ठिकाणी फलटणमधल्या घडलेल्या घटनेबाबत करा, अशी आमची त्यांना मागणी आहे. येणाऱ्या 26 तारखेला सन्माननीय मुख्यमंत्री फलटणमध्ये आहेत. जर त्यांनी कठोरात कठोर शिक्षा नाही केली तर आमच्या प्रदेश अध्यक्ष सन्माननीय संध्याताई सवालके यांच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी संपूर्ण महिला काँग्रेस सातारा जिल्हा काँग्रेसच्या वतीनं काळे झेंडे दाखवून या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करणार आहोत. धन्यवाद.
सातारा जिल्ह्यामध्ये महिला अत्याचार या घटना वारंवार घडत आहेत, त्यामुळे अकार्यक्षम पोलीस अधीक्षकांची बदली करावी.
नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका.
प्रतिभा शेलार, सामाजिक कार्यकर्त्या, सातारा.
सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी व अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांना तात्काळ निलंबित करावे किंवा त्यांची सातारा जिल्ह्यातून इतर ठिकाणी बदली करावी. कारण सातारा जिल्ह्यात ज्या ज्या घटना होत आहेत त्या घटनेवर ह्यांचं निरीक्षणच नाही. फलटणमधली सध्याची घटना की त्यांच्याच पोलिसांनी एका डॉक्टर महिलेवर अत्याचार केला आहे, मानसिक शारीरिक त्रास दिलेला आहे, तोही कित्येक महिन्यापासून देत आहेत. त्या महिलेने आत्ताच आत्महत्या केली आहे आणि पोलिसांना काहीही माहीत नाही. याचा अर्थ की सातारा पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक यांचं सातारा जिल्ह्यातील पोलिसांवर दुर्लक्ष आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपण यांना तात्काळ निलंबित तरी करावे किंवा त्यांची सातारा जिल्ह्यातून बदली तरी करावी आणि आमच्या सातारा जिल्ह्याला सक्षम व योग्य पद्धतीचे असलेले पोलीस निरीक्षक, पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक पाठवून द्यावे. धन्यवाद.
सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर. खरीप हंगामात कमी कालावधीत सर्वाधिक उत्पादन मिळवून देणाऱ्या सोयाबीनच्या पिकाच्या सध्या सोयाबीन काढणीची मळणीची कामे वेगात सुरू आहेत. पण सोयाबीनला दर नसल्याने नेहमीप्रमाणे शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. सरकारने सोयाबीनला प्रति क्विंटल 5300 रुपये हमीभाव जाहीर केला आहे. मात्र शेतकऱ्यांच्या पदरी 4000 रुपये पडत आहेत. सातारा पोलिसांची दिवाळी हक्काच्या घरात साजरी. 698 घरांच्या सोडत पद्धतीने पोलीस कर्मचाऱ्यांना वाटप करण्यात आलं आहे. गेल्या 1.5 वर्षापासून वापराविना असलेल्या सातारा पोलिसांच्या गृहसंकुलाचा विषय अखेर मार्गी लागला आहे. पोलीस वसाहतीमध्ये एकूण 12 इमारती असून प्रत्येक इमारतीमध्ये 56 फ्लॅट बांधण्यात आले आहेत. साताऱ्यातील रिक्षा मार्गांबाबत परिवहन विभागाचे नवीन परिपत्रक. साताऱ्यातील रिक्षा चालकांच्या मनमानीला चाप बसवण्यासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालयाने नवीन दरपत्रक जाहीर केले आहे. त्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या नियमानुसार प्रवाशांकडून आकारणी केली जाणार आहे, अन्यथा आरटीओकडून संबंधित रिक्षा चालकांवर कारवाई केली जाणार आहे. साताऱ्यात कफ सिरपसाठी डॉक्टरांची चिठ्ठी आणण्याचे आवाहन. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात खोकल्यावरचे औषध दिल्यामुळे चिमुरड्यांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे देशभरात खळबळ निर्माण झाली होती. समाजमन हे ढवळून निघाले होते. खोकल्याच्या औषधामुळे परराज्यात दुरावा असला तरी त्याचा ठसा साताऱ्यात जाणवत असल्याचे दिसत आहे. औषध विक्रेत्यांकडे खोकल्याचे औषध पाहिजे असे म्हटलं तर अगोदर डॉक्टरांची चिठ्ठी आणा असा सल्ला दिला जात आहे. दिवाळी साताऱ्यातील समर्थ मंदिर परिसरात ट्रान्सफॉर्मरला आग. साताऱ्यातील समर्थ मंदिर परिसरात असलेल्या एका ट्रान्सफॉर्मरला सोमवार रात्री 8च्या सुमारास आग लागली. ऐन दिवाळीत घडलेल्या या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली होती. सोनगाव तालुका सातारा येथे कारच्या धडकेत दुचाकीस्वार जखमी. सोनगाव तालुका सातारा नगरपालिकेच्या कचरा डेपो समोरील बोगदा ते शेंद्र रस्त्यावर कारची दुचाकीला धडक बसली. या दुचाकी चालक जखमी झाला आहे. अपघातानंतर कार चालक तेथून पळून गेला. दिनांक 16 ऑक्टोबर रोजी हा अपघात झाला. दुचाकी चालक सयाजी सोपानी कमवे अट्ट्याच्या राहणार व्यंकटपुरा पेठ सातारा यांनी सातारा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कासवरील फुलांचा हंगाम शेवटच्या टप्प्यात. जागतिक वारसास्थळ म्हणून ओळख असणाऱ्या कास पुष्प पठारावरील फुलांचा हंगाम ओसरत चालला आहे. पुष्पपठाराला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या कमी होऊ लागली आहे. या वर्षीचा कास पुष्पपठारावर फुलांच्या पर्वणीचा सूर्योदय मावळत चालला आहे. नांदगाव तालुका कराड येथे बिबट्याचा वावर. नांदगाव परिसरात बिबट्याचा वावर यापूर्वीच स्पष्ट झाला आहे. हा बिबट्या आता नागरी वस्तीत येऊ लागला आहे. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा आणि नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. महाबळेश्वरला आता मिळणार लाल भडक राजबेरी. महाबळेश्वर तालुक्यातील बेलार गावात आता स्ट्रॉबेरी बरोबर लाल रंगाची नाविन्यपूर्ण राजबेरी मिळणार आहे. या राजबेरीचे वैशिष्ट्य म्हणजे याचा रंग लाल भडक असून यामध्ये हाय ऑक्सिडेंट जास्त प्रमाणात असल्यामुळे आरोग्यास पोषक अशी समजणारी ही राजबेरी आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.